नाचतोय छान गौरीचा गण, नाचतोय छान गौरीचा गण. आला आला तो चतुर्थीचा सण, आला आला तो चतुर्थीचा सण. छन छन न छन छन छन, छन छन न छन छन छन, पायी वाज तुझ्या पैंजन. छन छन न छन छन छन, पायी वाजती तुझ्या पैंजन. पुष्प बरसले नभातूनिया, हर्षित झाले वसुंधरा. पुष्प बरसले नभातूनिया, हर्षित झाले वसुंधरा. हिरवा शालू निसर्ग नेसला, हिरवा शालू निसर्ग नेसला, तुला पाहण्या गौरी हरा, तुला पाहण्या गौरी हरा. एक वर्षान आला क्षण, एक वर्षान आला हा क्षण, झालं झालं तुझं आगमन, झालं झालं तुझं आगमन. छन छन नन छन छन, पायी तुझ्या वाजे पैंजन. छन छन नन छन छन, पायी तुझ्या वाजे पैंजन. शारद सुंदर लंबोदर हा रिद्धी सिद्धी तुझा पती. शारद सुंदर लंबोदर हा रिद्धी सिद्धी तुझा पती. गौराईला पाहुनिया नाचतोय सुंदर गजापती. गौराईला पाहुनिया नाचतोय सुंदर गजापती. सुखाचा आगर दयेचा सागर, सुखाचा आगर दयेचा सागर, सुखाचा आगर दयेचा सागर. पाहून मन मोहरलं, पाहून मन मोहरलं. छन छन न छन छन छन, छन छन न छन छन, पायी वाजते तुझ्या पैंजन. छन छन न छन छन छन, पायी वाजते तुझ्या पैंजन. नाचतोय छान गौरीचा गण, नाचतोय छान गौरीचा गण. आला आला तो चतुर्थीचा सण, आला आला तो चतुर्थीचा सण. छन छन न छन छन छन, छन छन न छन छन छन, पायी वाज तुझ्या पैंजन. छन छन न छन छन छन, पायी वाजती तुझ्या पैंजन.